बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये पत्रकार सहविचार सभा व पत्रकार सन्मान सोहळा संपन्न. बार्शी तालुका पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिठू जगदाळे यांनी फौजदारी कायद्याबाबत जनजागृती होण्यासाठी बार्शी शहर व तालुक्यातील पत्रकार बांधवांची सहविचार सभा आयोजित केली होती. या प्रसंगी बार्शी शहर व तालुक्यातील दैनिक, साप्ताहिक व डिजिटल मीडियाचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बार्शी तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने पत्रकार बांधवांना गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. फौजदारी कायद्यामध्ये कलमांची झालेली अदलाबदल जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रसारमाध्यमे आणि न्यूज चॅनल हे प्रभावी माध्यम असल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिठू जगदाळे यांनी सर्व पत्रकार बांधवांना जनजागृती होण्याच्या दृष्टीने या सहविचार सभेचे आयोजन करून या ठिकाणी मार्गदर्शन केले.
सात जून दोन हजार चोवीस रोजी बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने पत्रकार बांधवांची नवीन फौजदारी कायद्या अनुषंगाने जनजागृती तसेच सस्नेह भेट आयोजित करण्यात आली होती. तरी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून नवीन कायद्याची अंमलबजावणी होणार आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून विविध स्तरावरती विद्यापीठ स्तर किंवा शालेय स्तर तसेच नागरिकांमध्ये जनजागृती कर जनजागृती करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिका नागरिकांनी त्या कायद्या अनुषंगाने आपला अभ्यास करावा. धन्यवाद.